N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
संपूर्ण महाराष्ट्रभर युवा ग्रामीण पत्रकार संघटना सध्या जोर धरत आहे. जगातील चौथ्या आधारस्तंभाचे निस्वार्थी व निर्भीड पत्रकार अनेक कंत्राटी कामामध्ये अनियमितता आणि अफरातफर करणाऱ्या ठेकेदारांविरुद्ध वास्तव स्थिती बातमीच्या माध्यमातून प्रकाशित करून जनतेसमोर निर्भीडपणे उघड करतात, तेव्हा त्या पत्रकाराला राजकीय दबाव येतो, तसेच खोट्या गुन्ह्यात अडकवले जाते. युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या माध्यमातून पत्रकारावर होणारे अन्याय अत्याचार विरुद्ध संघटित होऊन लढा देण्यासाठी आणि पत्रकारांना न्याय मिळवून देण्यासाठी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश कचकलवार यांनी ही संघटना स्थापन केली आहे. धर्माबाद येथील शासकीय विश्रामगृह येथे दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजी युवा ग्रामीण पत्रकार संघटना गठीत केली आहे. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश कचकलवार आणि नांदेड जिल्हा अध्यक्ष प्रभाकर पांडे कवठेकर यांच्या हस्ते धर्माबाद तालुका अध्यक्षपदी भगवान कांबळे आणि शहर अध्यक्षपदी अब्दुल रज्जाक सर यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तरी तालुकाध्यक्ष आणि शहराध्यक्ष सह सदस्यांनी विचार विनिमय करून तालुका उपाध्यक्षपदी किरण गजभारे, सचिव शेख जमालभाई, सहसचिव राजू सोनकांबळे, संघटक लालाजी इमनेलू, कार्याध्यक्ष दिनेश दारमोड, सहसंघटक रोहित रामटेके, तर शहर उपाध्यक्ष राहुल वाघमारे, सचिव सिद्धेश्वर मठपती, कार्याध्यक्ष गजानन कुलकर्णी, सहसचिव रहीम खान, संघटक सरफराज अहमद, सहसंघटक राहुल शिरसे, तर मोहम्मद जावेद सर, विखार सर आणि नाहेद समी यांची मार्गदर्शक म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहम्मद जावेद सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन युवा ग्रामीण पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष भगवान कांबळे यांनी मानले. सर्व निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचे सोशल मीडियातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. एन फॉर न्यूजसाठी सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ, नांदेड.
नमस्कार मित्रांनो, एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. धर्माबाद येथे आपण आलो आहोत विश्रामगृह या ठिकाणी.
पूर्ण राष्ट्रीय युवा ग्रामीण पत्रकार संघ पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. त्यानिमित्त युवा प- ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष आपल्या इथं आलेले आहेत. धर्माबाद तालुक्यामध्ये युवा ग्रामीण पत्रकार संघ कार्यकारिणी अ, जाहीर झालेली आहे. त्याप्रमाणे आपण जाहीर कोणाला केलं, अध्यक्ष, उपाध्यक्ष, संघटनेची कार्यकारिणी आपण कसं जाहीर केलो आणि आपल्या संघटनेचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. असं आपली संघटना कुठे आणि आपलं कार्य काय?
नमस्कार. आज दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस या रोजी नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद तालुका या ठिकाणी अ, इथले जे काही अ, संघटन होतं आधी अ, युवाच नावाने, तर अ, युवा ग्रामीण पत्रकार संघाची आज इथं कार्यकारिणी अ, घोषित झाली आहे. त्यामध्ये तालुका अध्यक्ष म्हणून कांबळे साहेब, भगवान कांबळे साहेब आणि शहर अध्यक्ष म्हणून शेख शेख सर, अब्दुल रज्जाक सर अ, यांची निवड झालेली आहे व त्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली इतर तालुका व शहर कार्यकारिणीची अ, निवड करण्यात आली. माझ्यासोबतच अ, युवा ग्रामीण पत्रकार संघाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष प्रभाकर पांडे, अ, सोबतच स्नेही आमचे माहूरचे समाधान कांबळे सोबत आहेत व इथलं संपूर्ण स्टाफ. आज युवा ग्रामीण पत्रकार संघ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. काही काही तुरळक तालुके राहिलेत, ते आम्ही पूर्ण महाराष्ट्र दौरा करत आहेत आता, कारण लवकरच युवा ग्रामीण पत्रकार संघाचं अ, छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रीय अधिवेशन घ्यायचं ठरलं आहे. लवकरच इतर आम्ही कार्यकारिणी उरलेली आम्ही पूर्ण करू.
युवा म्हणजे काय असं आपण युवा आपण काय कार्य करू शकतो या निमित्त एक आगळं वेगळं आपलं काय आहे, युवा आपण नाव ठेवलं.
आपली मुळात म्हणजे कुणाशी काही स्पर्धा नाही आहे. युवा ग्रामीण म्हणजे एक यूथमध्ये जे पॉवर असते ते इतरही ठिकाणी असेल असं मला तर वाटत नाही. त्यामुळे युवा ग्रामीण असं नाव सुचलं आणि अ, कामाची वाटचाल असे आपण करत करत निघालो आणि संपूर्ण महाराष्ट्र जवळजवळ होत आलाय. यामध्ये आपलं महिला वर्ग पण अ, तेवढाच प्रतिसाद आहे आणि युवा आघाडी म्हणजे प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्याच्या ठिकाणी आपण युवा वर्गाला एक अ, वेगळी संधी देत आहे आपण त्यांना.
ओके, धन्यवाद सर. आत्ताच आपल्याला सर्व आपल्या युवा ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष सुद्धा बोलले, त्याप्रमाणे जिल्हा अध्यक्ष सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. आपण तालुके आपले जिल्ह्यामध्ये सर्व तालुके झालेत का, अजून काही निवडी आहेत?
जवळपास जवळपास पंधरा तालुके झाले. एक दोन तालुके उमरी आणि थोडंसं राहिलेले आहे, ते पण चालू आहे. एक दोन दिवसामध्ये सगळं पूर्ण नांदेड जिल्हा पूर्ण कार्यकारिणी आम्ही डिक्लेअर करू लवकर.
या युवा पत्रकार युवा ग्रामीण पत्रकार संघाचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व सर्व आपल्या जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. या सरांचं सुद्धा कार्य आणि सर्व महाराष्ट्रामध्ये चालू आहे. धन्यवाद.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N for न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।